करंजी भवरे रस्त्याची सामाजिक भावनेतून इलेशभाऊ गावीत यांनी स्वखर्चाने खड्डे बुजवले, गावकऱ्यांनी केलं कौतुक. करंजी भवरे रस्ते खड्डे बुजवल्यानं वाहनधारक, स्थानिक गावकऱ्यांनी मानले आभार. नवापूर तालुक्यातील करंजी भवरे रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असता खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी बिकट परिस्थिती झाली होती. गावकरी, स्थानिक नागरिक, शाळकरी विद्यार्थी, वाहनधारक, रिक्षा चालक मालक अक्षरशः हैराण झाले होते. लोकप्रतिनिधी तसेच अनेकदा सोशल मीडियावर खड्ड्यांची दुरावस्था दाखवून हे रस्त्यांची कुणीही साधी डागडुजी केली नव्हती. या गंभीर घटनेची दखल सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेते इलेशभाऊ गावित यांनी घेतली. लगेचच खड्डे स्वखर्चानं बुजवल्यानं समाधान व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिक, गावकरी, वाहनधारक यांनी सामाजिक कार्यकर्ते इलेशभाऊ गावित यांचे आभार व्यक्त केले. स्थानिक नागरिकांनी सांगितलं की आजपर्यंत करंजी भवरे गटातील रस्त्याची कोणत्याही लोकप्रतिनिधी यांनी दखल घेतलेली नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते इलेशभाऊ गावित यांच्याकडे समस्या घेऊन गेले असता त्यांनी करंजी भवरे रस्त्यावर खड्ड्यात हार्ड मुरुम टाकून संपूर्ण खड्डे बुजवले, तसेच नागरिक समस्येचं निराकरण केलं. मागील 3 ते 4 महिने अगोदर एका गर्भवती महिलेला रिक्षातून नवापूर इथं दवाखान्यात घेऊन जाताना करंजी भवरे रस्त्याच्या खड्ड्यांमुळे रस्त्यातच डिलिव्हरी झाली असता रिक्षा चालक, प्रवासी यांची भंबेरी उडालेली होती. दैव बलवत्तर म्हणून आई व बाळ सुखरूप होतं अशी अवस्था करंजी भवरे रस्त्याची होती. सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते इलेशभाऊ गावित यांचे करंजी भवरे गावकऱ्यांनी, वाहनधारकांनी, प्रवासी बांधवांनी आभार व्यक्त केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते इलेशभाऊ गावित म्हणाले की करंजी भवरे रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडले होते. रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. या समस्या घेऊन करंजी भवरे रस्त्यावरील संपूर्ण गावातील गावकरी आले होते. सामाजिक भावनेतून तसेच समाजाला काहीतरी देणं लागतो या शुद्ध हेतूनं खड्डे बुजवले. करंजी भवरे तसेच गटातील नागरिक समस्या असतील तर नागरिकांनी माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आपल्या समस्या सांगितल्या तर नक्कीच समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेन. तसेच करंजी भवरे ते पुढे संपूर्ण रस्ता मंजुरीसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचे सुतोवाच युवा नेते इलेशभाऊ गावित यांनी केलं. या प्रसंगी वाहनधारक, रिक्षा चालक मालक, परिसरातील नागरिक, गावकरी, शाळकरी विद्यार्थी, व्यापारी, प्रवासी यांनी सामाजिक कार्यकर्ते इलेशभाऊ गावित यांनी स्वखर्चाने खड्डे बुजवले असता कौतुक करून आभार मानले. यावेळी युवा नेते इलेशभाऊ गावित समर्थक नवापूर येथील अजय आतारकर, गावकरी, ज्येष्ठ नागरिक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्यातील नवी होंडा ते भवरे हा जो मुख्य रस्ता आहे, या रस्त्याबद्दल मला भवरे, बारी, मुगधन, बिलमांजरे, करंजी आणि चिलवणपाडा या गावातल्या लोकांनी मला विनंती केली की हा जो मुख्य रस्ता आहे हा अतिशय खराब परिस्थितीत खड्डे झालेले असल्यामुळं जायला यायला खूप त्रास होतो. तर त्या लोकांनी मला विनंती केली, माझ्याकडे ते आले, इलेशदादा, या आमच्या रस्त्याच्या या या प्रकारचे खड्डे झालेले आहे. तर त्या लोकांचा मी मान ठेवला आणि मी स्वखर्चाने या ठिकाणी त्या रस्त्याचा 10 किलोमीटर जेवढा पण रस्ता आहे तो रस्ता मी पूर्णपणे मुरुम टाकून त्यांची व्यवस्था तात्पुरती करून देणार आहे. आणि यानंतर सुद्धा मी प्रशासनाकडे पाठपुरावा करून नवीन रस्ता मंजूर करण्याचं काम मी करणार आहे. त्यांनी आम्हाला कळवलं की आमदार, खासदार आणि जिल्हा परिषद सदस्य आणि तालुका पंचायत सदस्यांना पण त्यांनी सांगितलं, पण या गोष्टीची त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्या कारणाने या ठिकाणी मला त्यांनी सांगितलं आणि त्यांना एका शब्दावर हो सांगितलं आणि त्यांचं काम आजपासून मी चालू केलेलं आहे. हे काम 2 दिवसात पूर्ण होईल आणि 2 दिवसात जर खराब झालं तर पुन्हा आपण ती व्यवस्था करणार आहे. त्यांना या गोष्टीची मी ग्वाही दिलेली आहे. आणि अशीच या बिलमांजरे गटात, गडद गटात जर कोणाला काम असेल, कोणत्याही प्रकारचं समाजकार्यात काम असेल तर मला सांगावं, नक्कीच मी प्रश्न सोडवायचे मी काम करीन अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
जो रस्तो है तो लोका खूब आख्या जो निवडाला होता त्या लागल्या बी, पण कादो होण्या तयार नाही होतो. का जो आम्ही निवडायला त्या विलास दादा लाख्या तो येईन बरो हो स्वतः आणि स्वतः उरमोटा काढ है. आणि जो काय मुख्य आहे त्या आहे ना येणारा जाणारा त्या कादो वळी रे या रस्ता का जायना यायना गाडीवर जायचा बघ नोकरा जाव तर गोळे लई आव, गोळे पेन होवो तो नींद लागे.
बरोबर.
न खाडा पडे गाडी राखा कंबर टाईट जाय, ओडी परिस्थिती है.
तो हे आम्ही मुरमो केडाय टाक्यो हा?
उर्मा आम्ही टाका मांडे हा विलास दादा आहे. तो आम्ही वायो का काही जाय काही फेर पडे, काही महिनो बेन महिनो पाय उघडी जाय तो बोही जाय. आणि पाय पडे तो जो दवाई जाय.
हा, हा.
ओडी बी परिस्थिती है.
परिस्थिती, हा,
बेन शब्द.
दिल्ली बोरे रिक्षावाळा है ये. आमे रस्ता खूपच खराब है ये. 10-15 वर्षाथी बनलोच नाही है. तो खूप ऊंडे खाडे गयले हते. तो आमे ही निवडाला है, तेहा लागता पण आमे से दुर्लक्ष करता हते, काहीच नाही करी. પછી आम्ही इलेश दादा विनंती करी की ते आम्हाला आख्या का तुम्ही या, आम्हा रस्तो मुरुम ते बी टाकाई दहा आखीन ते सो खर्चा करी मुरुम टाकाना चालू करी देना.
नया हंडा ते भवऱ्या रस्तो खूप खराब है ये. तो आम्हा इलेश दादा लाख्या ते तो आम्हाला का काय रूम टाकाडी दहाव. तो आम्हा मा रिक्षा ड्रायव्हर है ये. तो काही के रस्तामुळे काही के डिलिव्हरी वाले बाई बी दवाखाने ली जाय ताजे काही के ठिकाणे रस्त्यावर बी डिलिव्हरी गई एवढी परिस्थिती है. खाडा म्हणजे खूप उंडा आता. तो काही वर्षा पाने नाही किंवा रस्तो नाही बनला तो आम्ही उर्मो टाका मांडी हा आम्हा ये.
कोला वरेने एलो रस्तो खराब हातो मोठा बा?
कम से कम 10 वर्ष आसपासून रस्तो खराब है तो.
तुम्हा कादा लाखलो का नो ई रस्ता?
के जिल्हा परिषद या सदस्याल बी आख्या पेन त्या बी काही वनाय नाही आहे. पासे आम्हा त्या लाख्याले त्या.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.